मागील दोन दिवसापासून nanded जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे nanded जिल्ह्यातील नदी नाल्याला मोठा पूर आलेला आहे. आपण सध्या आहोत विष्णुपुरी धरणावर आणि विष्णुपुरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे विष्णुपुरी धरण मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे आणि या धरणाचे एकूण बारा दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि या बारा दरवाजातून एक लाख सत्तर हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रात सुरू आहे. आणि हे पाहू शकतो की दृश्य, अ, गोदावरी नदी जी आहे ते, अ, काठोकाठ भरलेली आहे आणि गोदावरी नदी, अ, पात्रानं देखील, अ, धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अजून थोड्याच वेळानंतर याच धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. पावसाची संततधार सकाळपासून सुरूच आहे. मोठा पाऊस, अ, विष्णुपुरी धरण असो की nanded जिल्हा मोठ्या प्रमाणात, अ, पडत आहे आणि त्यामुळं नदी नाले असे तुडुंब भरून वाहत आहे. गोदावरी नदीला मोठा पूर आलेला आहे आणि या पुराचा, पुराचा धोका जे आहे ते आता, अ, गावांना बसण्यास सुरुवात झालेली आहे. प्रशासनाने, अ, ना-, या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Vishnupuri धरण, nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.